मिरजेतील युवकाने पूर्ण केली बत्तीसशे किलोमीटरची नर्मदा परिक्रमा, चार महिन्याच्या कष्टातून रचला इतिहास. मिरजेतील रमेश परशुराम मोतुगडे, राहणार नदीवेस माळी गल्ली या युवकाने बत्तीसशे किलोमीटरची नर्मदा परिक्रमा चार महिन्यात पूर्ण केली. अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी ओंकारेश्वर येथून या परिक्रमेची सुरुवात करून रमेशने मध्य प्रदेश, गुजरात, महाराष्ट्रातील निमा भाग आणि छत्तीसगड प्रदेशातून चालत हा ऐतिहासिक प्रवास पूर्ण केला. या परिक्रमेतील प्रत्येक पाऊल त्याच्या अखंड श्रम आणि निष्ठेचं प्रतीक ठरलं.
नाव माझं रमेश परशुराम मोतुगडे, मी राहणार नदीवेस माळी गल्लीतला आहे. मग अठ्ठावीस नोव्हेंबरला मी परिक्रमेला गेलो होतो. ते आज चौदा तारखेला, चौदा मार्चला मी परत आलो. चार महिने झालं परिक्रमा चालू होती. तीन हजार दोनशे किलोमीटरची परिक्रमा होती. ती पूर्ण पायी करून मी आज आपल्या नगरीत परत आलो आहे. ओंकारेश्वर पासून चालू केलं होतं, ओंकारेश्वर पर्यंत येऊन थांबत्या परिक्रमा. ओंकारेश्वर ते समुद्र महाराज, समुद्र महाराज पासून अमरकंटक जिथं मैयाचा उगम आहे तिथून परत ओंकारेश्वरला येऊन परिक्रमा थांबते.
गाव सांग.
कुठले कुठले राज्य? राज्य एम पी मधून चालू होते, मध्य प्रदेश मधून चालू होत्या, तिथून महाराष्ट्र थोडा भाग लागतो, नंतर गुजरात, गुजरातमध्ये समुद्र महाराज आहेत, तिथून परत छत्तीसगड पर्यंत, छत्तीसगडच्या बाउंड्रीला मैयाचा उगम आहे, तिथून ओंकारेश्वरला येईल.
रमेश मोतुगडे या युवकाने बत्तीसशे किलोमीटरचा प्रवास पायी पार केला असून त्याने नर्मदा नदीच्या काठावर असलेल्या विविध धर्मस्थळांची परिक्रमा केली. यामुळे तो एक प्रेरणादायक उदाहरण ठरला आहे. रमेशने परिक्रमा पूर्ण करून मिरजेत आल्यानंतर मित्रमंडळींनी लक्ष्मी मार्केट येथे त्याचे स्वागत केले आणि त्याला पुष्पहार अर्पण करून कौतुक केलं. चार महिन्याच्या अथक प्रयत्नांनी रमेशने स्वतःला आणि आपल्या शहराचे नावलौकिक मिळवून दिलं आहे. या परिक्रमेच्या सफलतेमुळे मिरजेतील युवकांचे कार्य नवा आदर्श ठरला आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.